हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी डॉक्टर अपर्णा. Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण आजच्या भागामध्ये बघणार आहोत की आपल्याला जीवन जगत असताना सगळ्या गोष्टी प्रमाणातच कराव्या लागतात आणि कराव्यात, नाहीतर अतिक्रोध केला तरी त्रास होईल, अजिबातच क्रोध नाही केला, दुसऱ्यांना भिवून वागलं तरी त्रास होईल. त्यासाठी अतिभित्रेपणाने वागलं तर काय त्रास होतो हे आपल्याला या बोधकथेमधून समजणार आहे. एकदा भगवान श्रीरामकृष्णांना त्यांच्या एका भक्ताने विचारलं, महाराज, दुष्ट माणसं आमचे वाईट करायला टपून बसलेले असतात, तरी देखील आम्ही काहीच न करता निष्क्रिय बसून राहायचं का? त्यावर श्रीरामकृष्ण म्हणाले, आपल्याला समाजात राहायचे असल्यामुळे दुष्टांना उत्तर देण्यासाठी आपल्याला काही प्रमाणात कडकपणा असायला हवा, परंतु आपल्या मनात सूड भावना नसावी. आपलं हे म्हणणं समजावून सांगण्यासाठी श्रीरामकृष्णांनी एक गोष्ट सांगितली होती. ती गोष्ट कोणती ते बघा. काही गवळ्यांची मुलं त्यांच्या गुरांना चरण्यासाठी एका कुरणात घेऊन जात असत. तिथं एक अतिशय विषारी साप राहत होता. सर्वजण सापाच्या भयाने सावध असत. एक दिवस त्या वाटेने एक ब्रह्मचारी जात होता. मुलं धावत त्यांच्याजवळ गेली आणि म्हणाली, महाराज, त्या वाटेने जाऊ नका, तेथे एक विषारी साप आहे. ब्रह्मचारी म्हणाला, बेटा, मला त्या सापाचं भय वाटत नाही, कारण मी सापाचा मंत्र जाणतो. असं म्हणून ब्रह्मचारी त्या वाटेने समोर गेला. त्याला बघताच साप फणा काढून वेगाने सळसळत समोर आला. ब्रह्मचार्याने मंत्राचे उच्चारण करता क्षणी साप गांडुळाप्रमाणे त्याच्या पायाजवळ येऊन पडला. ब्रह्मचारी त्या सापाला म्हणाला, हे बघ, तू सर्वांना चावतोस आणि इतका त्रास का देतोस? हा घे, मी तुला एक मंत्र देतो. ह्या मंत्राचा तू जर जप केलास तर तू ईश्वरावर प्रेम करणे शिकशील आणि तुला शेवटी ईश्वर साक्षात्कार होईल. मग तुझ्यामध्ये हिंसावृत्ती राहणार नाही. असं म्हणून ब्रह्मचार्याने त्या सापाला एक मंत्र दिला. मंत्र मिळाल्यावर सापाने ब्रह्मचार्याला प्रणाम केला आणि विचारलं, गुरुदेव, मी साधना कशी करावी? गुरु म्हणाले, ह्या मंत्राचा जप करीत राहा आणि हिंसा सोडून दे. तो साप त्याच्या बिळाकडे निघून जात असताना ब्रह्मचारी म्हणाला, मी परत ह्या वाटेने पुन्हा येईन बरं का? अशा प्रकारे काही दिवस गेलेत. गुराख्याच्या मुलांनी बघितलं की हा साप आता चावत नाही. त्यांनी त्याला मातीची ढेकळं फेकून मारली, तरी याला राग येत नव्हता. हा साप एखाद्या गांडुळाप्रमाणे पडून राहत होता.
एके दिवशी एका गुराख्याने सापाच्या शेपटीला धरलं आणि त्याला हवेत गोल गोल फिरवून जमिनीवर वारंवार आपटून दूर फेकून दिलं. सापाच्या तोंडातून रक्त यायला लागलं. साप बेशुद्ध झाला होता. तो कोणतीही हालचाल करू शकत नव्हता. गुराख्यांना वाटले की साप आता मेला असावा आणि ते तेथून निघून गेले. पुष्कळ रात्र झाल्यावर सापाला शुद्ध आली. तो हळूहळू सरपटत खूप कष्टाने आपल्या बिळामध्ये शिरला. तो पुरता घायाळ झाला होता. त्याची हाडं चकनाचूर झाली होती. त्याच्यात हालचाल करण्याचीही शक्ती उरली नव्हती. बरेच दिवस निघून गेले. तो साप म्हणजे त्वचेचे आवरण असलेला केवळ सापळा म्हणून उरला होता. काही दिवसांनी दुखणं कमी झाल्यावर काही खायला मिळेल म्हणून तो बाहेर पडायला लागला. गुरुमंत्र मिळाल्यापासून त्याने इतरांना इजा करणं सोडून दिलं होतं. सापाला मार बसल्यानंतर मुलांच्या भीतीने तो भक्ष्याच्या शोधात फक्त रात्री बाहेर पडत असे. तो पालापाचोळा, झाडावरून खाली पडलेली फळं आणि फुलं खाऊन जगत होता. एक वर्षानंतर ब्रह्मचारी पुन्हा त्या वाटेने तेथे आला. आल्यावर त्याने सापाचा शोध घेतला. गुराखी म्हणाले की तो साप मेला. त्यांच्या सांगण्यावर ब्रह्मचार्याने विश्वास ठेवला नाही, कारण ब्रह्मचार्याने सापाला जो मंत्र दिला होता त्या मंत्राने साप सिद्ध झाल्याशिवाय तो मरणार नाही हे ब्रह्मचार्याला माहिती होतं. सापाच्या बिळाची वाट शोधत अवतीभोवती त्याच्या शोधात त्याने सापाला ठेवलेल्या नावाने हाका मारण्यास सुरुवात केली. आपल्या गुरूंची साद ऐकून साप बिळातून बाहेर आला आणि त्याने नम्रपणे गुरुदेवांना प्रणाम केला. ब्रह्मचार्याने विचारले, काय रे, कसं आहेस? साप म्हणाला, ठीक आहे. ब्रह्मचारी म्हणाले, मग तू इतका अशक्त का वाटतोस? साप उत्तरला, महाराज, आपल्या आदेशानुसार मी हिंसा सोडली आहे. आता फळं, फुलं, पालापाचोळा खाऊन गुजराण करत असतो, म्हणून मी अशक्त दिसत असेल. सापाचा सत्वगुण वाढल्याने तो कुणावरही रागावू शकत नव्हता. गुराख्याच्या मुलाने मारल्याचा प्रसंग साप पार विसरला होता. ब्रह्मचारी म्हणाला, नुसते न खाल्ल्याने किंवा कमी खाल्ल्यामुळे कुणाची अशी दशा होत नसते. काहीतरी दुसरं कारण असावं. तू जर आठवून तर बघ. मग सापाला आठवलं. तो म्हणाला, महाराज, आत्ता आठवलं बघा. एक दिवस एका गुराख्याने मला उचलून गोल गोल फिरवून जमिनीवर आपटलं होतं. त्या अज्ञानी मुलाला माझ्या मनाची स्थिती माहिती नव्हती. मी हिंसा सोडली आहे हे त्यांना तरी कसं कळणार? ब्रह्मचारी म्हणाले, अरे राम राम, तू इतका मूर्ख कसा रे? स्वतःचं रक्षण करणं देखील तुला जमलं नाही का? मी तुला फक्त चावा घेण्यास मनाई केली होती, फुतकार काढण्यास तर मनाई केली नव्हती ना? तू फुतकार काढून त्यांना भीती का दाखवली नाहीस? अशा तऱ्हेने गरज पडल्यास दुष्ट लोकांवर जरूर फुतकारायला हवं. त्यांना घाबरवणं आवश्यक असतं, म्हणजे ते आपले अनिष्ट करण्यास दजणार नाहीत. पण आपण कोणाचेही अनिष्ट करू नये.
म्हणून वर ज्या पंक्ती दिल्या आहेत त्यामध्ये अतिकोपता कार्य जाते लयाला, अतिनम्रता पात्र होते भयाला, अति कामते कोणतेही नसावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे. यातून आपल्याला हाच बोध होतो की अतिनम्रता धारण केली तर जसं सापाची परिस्थिती झाली तशी परिस्थिती होऊ शकते. म्हणून अति रागवायचं नाही, अतिनम्रतासुद्धा धारण करायची नाही. म्हणून सर्व काही प्रमाणामध्ये असावं, हाच बोध आपल्याला ही कथा देते. माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल जरूर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.